नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार राज्यातील सन दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान दिले आहे. सदर नवीन पेन्शन प्रणालीची तरतूद येत्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात येईल असे त्यांनी कर्मचाऱ्यांना आश्वासित केले आहे. जुनी पेन्शनऐवजी नवीन पेन्शन प्रणालीमध्येच मॉडिफिकेशन करण्याचा त्यांचा विचार आहे. राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल याची खूप कमी शक्यता आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजनाऐवजी नवीन पेन्शन प्रणाली लागू करण्यात येईल. मीडिया रिपोर्टच्या मिळालेल्या माहितीनुसार कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधीनुसार पेन्शन अदा केली जाईल. कर्मचाऱ्यांची सेवा व शेवटच्या मूळ वेतनाच्या किती टक्के रक्कम पेन्शन स्वरूपात मिळेल याबाबत सविस्तर तक्ता हा पुढीलप्रमाणे आहे, ते आपण पाहू शकता. वरीलप्रमाणे तक्त्याप्रमाणे तीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक, वीस ते तीस वर्षापर्यंत व वीस वर्षापर्यंत सेवा कालावधीनुसार अनुक्रमे शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के, चाळीस टक्के, पस्तीस टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून देण्यात येईल.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.